सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस थोडा तणावपूर्ण वाटू शकतो. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा दबाव आणि घरातले वादविवाद तुमचं मन थकवू शकतात. यामुळे एकाग्रता कमी होण्याची शक्यता आहे. पण धीर ठेवा, हे क्षणिक आहे. पण या सगळ्यात एक गोड झळकणारा क्षण म्हणजे आज तुमच्या मुलामुळे एखादा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. या सुखद बातमीमुळे मनाला हुरूप येईल आणि चेहऱ्यावर हसू फुलेल. तुमचा रिकामा वेळ फक्त स्वतःसाठी न ठेवता दुसऱ्यांसाठी काही निस्वार्थ काम केलं तर तुमच्या घरात समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण तयार होईल. हा आनंद लवकरच तुमच्या मनात रुजेल. तुमच्या प्रिय व्यक्तीचं बोलणं आणि भावना समजून घ्या. त्यांना तुमचं लक्ष आणि आपुलकी हवी आहे. छोट्याशा संवादातूनही नातं अधिक जवळ येईल. आजचा दिवस तुमच्या बुद्धिमत्तेची आणि कल्पकतेची कसोटी घेणारा आहे. तुम्ही स्वतःला एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहाल. कधी कोडी सोडवत, कधी कल्पना लिहित, तर कधी भविष्यासाठी एखादी योजना आखत. दिवसाच्या शेवटी एक खास क्षण तुमच्या वाटेला येणार आहे. तुमच्या आईवडिलांकडून तुमच्या जोडीदारासाठी दिलेलं एखादं सुंदर गिफ्ट, जे तुमचं वैवाहिक आयुष्य अजून गोड आणि खास करून जाईल. एकूणच थोडासा तणाव असूनही प्रेम, समाधान आणि प्रेरणादायी क्षणांनी भरलेला एक अर्थपूर्ण दिवस तुमची वाट पाहतो आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.